नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही, छान अशी आपण इथं गव्हाच्या पिठाची चकली बनवली आहे. तर आपण इथं गौरीसाठी ही चकली बनवलेली. तर गौरी गणपतीसाठी झटपट असं आपण हे फराळाचं बनवलेलं आहे. जर ऐनवेळेस जर भाजणी नसेल तर भाजणी करण्यापेक्षा अशी झटपट चकली तुम्ही नक्की बनवा. सुंदर होते, छान होते, चवदार होते. तर इथं बघू शकता तुम्ही, तर अशा प्रकारे आपण ही चकली बनवलेली आहे. तर आता इथं आपण साहित्य बघूया. तर इथं बघा, अर्धा किलो आपण इथं गव्हाचं पीठ घेतले चाळून वगैरे. रोजचं चपातीचं जे पीठ आहे तेच आपण इथं वापरलेलं आहे. त्यानंतर बघा इथं मुगाची डाळ घेतली, तर एक कप भरून आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. आता गव्हाचं पीठ आपल्याला इथं एका स्वच्छ कापडामध्ये बांधून घ्यायचे. इथं आपण कॉटनचा कपडा घेतलेला आहे व्हाईट कलरचा आणि त्याच्यामध्ये हे गव्हाचं पीठ आहे ते आपण इथं बांधून घेणार आहे. तर इथं बघू शकता मोजून तीन कप आपण हे पीठ घेतलेले आहे. आपण ह्या कपाच्या मापाने इथं तीन कप इथं आपण पीठ घेतलेले आहे. तर रोजच्या वापरातील आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तीन कप असे आपण ह्या पीठ ह्या कापडामध्ये ठेवून घेतलेले आहे. आता कापडाचे आपल्याला इथं गाठोडं बांधून घ्यायचे, गाठ मारून घ्यायची ह्याला आपल्याला. तर इथं बघू शकता अशा प्रकारे आपण याला गाठ मारून इथं कापडाची एक असं गाठोडं बांधून घेऊया. तर बांधून झालेलं आहे आपलं. कुकरचा डबा घ्यायचा. आता कुकरच्या डब्यामध्ये आपण गाठ खाली करून हे पालथं घालून घ्यायचे आपल्याला. ह्याच्यामध्ये दुसऱ्या डब्यामध्ये आपण डाळ लावून घेणार आहे. तर इथं मुगाची डाळ घेतलेली आहे आपण बघा. तर पाऊण कप आपण इथं मुगाची डाळ घेतली. ती डाळ पण आपल्याला तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची. तर डाळ धुवून घेतलेली आहे मी. त्याच्यामध्ये आपल्याला जसं लागेल तसं आपण पाणी टाकूया. तर जास्त पाणी टाकायचं नाहीये. तर मी इथं बघा फक्त अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि डाळ आपल्याला चांगली कुकरला लावून घ्यायची. कुकर घेतलेला आहे आपण. कुकरमध्ये आपण इथं डाळीचा डबा खाली ठेवूया आणि त्यानंतर आपण इथं पिठाचा जो डबा आहे तो आपण इथं टाकून घेतलेला आहे, ठेवून घेतलेला आहे.
तर पीठ आणि डाळ आपण एकाच कुकरमध्ये लावून घेतोय. आता ह्याला आपण दोन शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे आपलं पीठ आहे ते पण हलकं फुलफुलीत होईल. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण कुकर लावून घेतलेला आहे. झाकण टाकून आपण कुकर लावलेला आहे की त्यात आपलं वाफेचं पाणी जाऊ नये, त्यासाठी मी वरती डब्यावर झाकण घालून घेतलं होतं. तर इथं बघू शकता दोन शिट्ट्या करून घेतल्या. डाळ शिजायला वेळ लागत नाही. इथं मुगाची डाळ लावली होती आपण, पटकन शिजती आणि बरोबर असं पाणी टाकून ही डाळ शिजवलेली आहे, जास्त पातळ झालेली नाहीये. तर कुकरमधनं दोन्ही डबे बाहेर काढलेले आहेत आता. इथं बघा पीठ पण आपलं छान असं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ आपलं एक गोळा तयार होतो. पीठ एका परातीमध्ये काढून घेऊया. आता पीठ काढून घेतलेलं आहे आपलं. तर हाताने आपण फोडूया. हाताने जर फुटत नसेल तर तुम्ही इथं किसणी घ्या आणि किसणीच्या साहाय्याने हे पीठ किसून घ्या. व्यवस्थित असं छान हे मोकळं होतं. तर अशा पद्धतीने मी पीठ सगळं इथं बारीक करून घेतलेलं आहे. ह्याच्या गुठळ्या पूर्ण आपण मोडून घेतलेल्या आहेत. गठ्ठे झाले होते पिठाचे, ते सगळे आपण इथं मोडून घेतलेले आहेत. तरी पण आपल्याला हे पीठ पुन्हा एकदा चाळून घ्यायचंय. तर परात घेतली, परातीमध्ये पीठ घालून हे चाळून घेऊया आपण. तर सर्व पीठ आपण इथं चाळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बघा सगळं पीठ आपण इथं चाळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले ऍड करायचे आहेत. तर इथं बघा मसाले घेतलेत आपण. दोन चमचे लाल तिखट घेतले, लाल मिरची पावडर, त्यानंतर दोन चमचे इथं धना पावडर, एक चमचा हळद, हिंग घेतलाय अर्धा चमचा, एक ते दीड चमचा ओवा घेतलाय, मीठ चवीनुसार, दोन चमचे पांढरे तीळ आणि थोडं तेल. आणि आपल्याला इथं पाणी लागणार आहे. तर पाणी थोडं कोमट करून घेतलेलं आहे. तर सगळे मसाले पिठात घालून घेऊया. तर इथं बघा जेवढे मसाले घेतले होते ते सगळे आपण इथं पिठावर घालून घेतलेले आहेत. ओवा हातावर चोळून घालणार आहे आपण. तर ओवा जरा थोडासा हातावर चोळून टाकूया, म्हणजे ह्याचा स्वाद चांगला आपल्या चकलीत उतरल. हिंग चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मसाले टाकून झालेत, आपल्याला शिजलेली डाळ आहे ती आपल्याला इथं घालून घ्यायची.
तर इथं बघू शकता तुम्ही, आपण याच्यात डाळ घालून घेतली. डाळ घालून हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं. ह्यात मोहन वगैरे अजिबात आपल्याला टाकायचं नाही. मोहन न घालता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ घट्टसर गोळा तयार करून घेऊया. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण घट्टसर हा चकलीच्या पिठाचा गोळा बनवलेला आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचे. तेलाचा हात लापून लावून आपण हे पीठ मळून घेऊया. तर पीठ आपलं इथं मळून झालेलं आहे. तर इथं बघू शकता अगदी घट्ट असा हा गोळा आपण बनवलेला आहे. तर पीठ आपलं बघा आता आपण इथं एक अर्धा तास भिजायला ठेवूया. तर अर्धा तास झालेला आहे आता. आता आपण याच्या चकल्या बनवायला घेतोय. तर पीठ पुन्हा एकदा मळून घेतलेलं आहे मी. आता ह्याचा एक गोळा काढून घेऊया आपण. तर हातावर ह्याला गोल फिरवून आपल्याला हा सोऱ्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर गोळा पिठामध्ये सोऱ्यामध्ये घालून घेतलेला आहे आपण. तर पिठाचा गोळा आपण इथं सोऱ्यात घालून घेतलाय. तर आता आपण इथं चकल्या करायला घेतोय. तर अशा पद्धतीने आपण थोड्या मोठ्या आकाराच्या इथं चकल्या बनवणार आहे. तर जेवढं घट्ट पीठ तुम्ही बनवून घेताल तेवढ्या घट्ट पिठाच्या चकल्या ह्या काटेदार होतात चांगल्या. तर अशा पद्धतीने घट्ट पीठ आपण इथं मळून ह्याच्या चकल्या बनवून घेतोय. बोलायला पण त्रास होतोय मला. तर अशा पद्धतीने आपण पाच सहा चकल्या इथं बनवून घेणार आहे. तेल आपण तापायला ठेवलेलं आहे. तर इथं बघू शकता चकल्या आपण अशा पद्धतीने बनवल्यात. तर थोड्या मोठ्या मोठ्या आकाराच्या आपण इथं चकल्या बनवून घेतल्यात. तेल तापायला ठेवले. आता तेलामध्ये आपण चकली सोडूया. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. तर तेल तापून थोडासा गॅस कमी केलेला आहे मी आणि चकल्या आपण ह्याच्यात सोडून दिल्या आहेत. तर साधारण दोन चकल्या याच्यात बसतील एवढ्या चकल्या आपण तेलामध्ये टाकून घेतलेल्या आहेत.
आता ह्या चकल्या आपण इथं पलटी करून घेऊया. चकल्या आपण इथं हळूवारपणे इथं तेलामध्ये पलटी करून घेतलेल्या आहेत. गॅस आपण इथं मध्यम ठेवलेला, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही. चकली आतपर्यंत आपली तळली जात नाही. मध्यम गॅसवर आपण इथं चकली तळणार आहे. तर इथं बघू शकता दोन्ही बाजूने आलटून पलटून आपण ही चकली एकसारखी आतपर्यंत तळून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली चकली आता तळून झालेली आहे. तर आपण आता तेलातनं बाहेर काढून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही चकलीला छान असा कलर आलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण ही चकली बनवलेली आहे. तर एका टिश्यू पेपरवर आपण ह्या चकल्या काढून घेऊ, म्हणजे जास्तीचं तेल ह्याचं आपलं ह्यातलं झिरपून जाईल. आणि अशा पद्धतीने आपण ह्या चकल्या बनवलेल्या आहेत. इथं बघू शकता एका हाताने सहज अशी ही चकली छान तुटली जाते आणि मस्त अशा ह्या चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अगदी भाजणी न करता पण तुम्ही चकल्या नक्की करून बघा, अगदी छान होतात. गव्हाचं पीठ टाकून आपण ही चकली बनवली, चवीला एकदम छान झालेली आहे. तर मस्त अशी ही चकली तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची जर ही रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.